आपण पाहत आहात जनद्रोह, आवाज सामान्यांचा.
आरेवाडी, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली येथील विविध विकास कामांवर सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांच्या विकास कामाची हानी होत असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. कवठेमहांकाळ तालुका सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी विकास कामाबाबत दुर्लक्ष केल्यामुळे ठेकेदार मंडळींचे भलतेच पावलेले दिसून येत आहे. विविध कामांमध्ये ठेकेदारांच्या मनमानीपणामुळे रस्ते, इमारती, बांधकामे या ठिकाणी दुरावस्था निर्माण झाली आहे. आरेवाडी केरेवाडी या प्राथमिक जिल्हा मार्गावर ठिकठिकाणी खड्डे पडले असून कामाचा दर्जाही सुमार आहे. आरेवाडी येथील ओढापात्रामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचा माहिती फलक अक्षरशः ओढ्यामध्ये कोसळून पडल्याचे दिसून येत आहे. याच बोर्डाप्रमाणे रस्त्याचे हे असेच अवस्था होईल, नागरिक चर्चा करत आहेत. आरेवाडी येथील विविध विकास कामावर अधिकाऱ्यांनी घेतलेली गांधारीची भूमिका यामुळे विकास कामांचे नुकसान होत आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांनी कर्तव्यदक्ष भावनेनं काम करण्याची गरज असल्याची नागरिकातून मागणी होत आहे.